नमस्कार शेतकरी मित्रांनो, एक खिडकी योजना, Single Window Interface ही संकल्पना राज्यामध्ये राबवण्यात येणार आहे. याची माहितीसुद्धा कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शिर्डीमधील कार्यक्रमामध्ये दिलेली होती. तर एक खिडकी योजना ही शेतकऱ्यांना कशा पद्धतीने फायदेशीर ठरणार आहेत किंवा शेतकऱ्यांचा कसा फायदा या योजनेमार्फत त्या ठिकाणी होणार आहे? तर मित्रांनो, आता सध्या राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, हे विविध योजना हे शेतकऱ्यांसाठी राबवत असतं. त्यासाठी ॲप असेल, वेगवेगळ्या प्रणालीद्वारे त्या ठिकाणी शेतकरी अर्ज करत असतात. म्हणजे अशा भरपूर ज्या काही योजना आहेत त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीत. पण आता हे Single Window Interface याच्या माध्यमातून सर्व योजना या एकाच ॲपच्या माध्यमातून किंवा पोर्टलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं झालं तर महाडीबीटीवरती आपण कृषी यांत्रिकीकरणासा कृषी यांत्रिकीकरण अर्जासाठी अर्ज करत असतो. त्याचबरोबर पशुवर्धन पशुसंवर्धन विभागासाठी जर अर्ज करायचा असेल तर आपण महा बी एम एस या ॲपवरती त्या ठिकाणी अर्ज करतो. म्हणजे वेगवेगळ्या विभागांसाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रणालीद्वारे त्या ठिकाणी अर्ज करावा लागतो. तर आता Single Window Interface म्हणजे एक खिडकी योजनेमध्ये त्या ठिकाणी सर्व योजना ह्या एकाच ॲपमध्ये किंवा पोर्टलमध्ये, म्हणजे फार्मर ॲप, फार्मर पोर्टलमध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध होणार आहेत. म्हणजे त्या ठिकाणी या योजना पोहोचल्यानंतर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोठा फायदा होणार आहे. कारण राज्यामध्ये सरकार स्था तयार होतात, वेगवेगळे कृषीमंत्री त्या ठिकाणी होतात, ते त्यांच्या संकल्पनेतून नव नवनवीन योजना, नवनवीन संकल्पना या त्या ठिकाणी डेव्हलप करत असतात. त्यामध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना त्याचा त्या ठिकाणी फायदा होत असतो. पण एक खिडकी योजना म्हणजे Single Window Interface यामध्ये शेतकऱ्यांसाठी नक्कीच क्रांतिकारक निर्णय हा ठरू शकतो. त्या ठिकाणी शेतकऱ्यांना भरपूर मोठा दिलासा या पोर्टलच्या माध्यमातून मिळू शकतो. कारण अशा भरपूर ज्या काही योजना आहेत त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीत, शेतकऱ्यांना त्या माहीत होत नाहीत. कारण अर्ज कधी चालू झाले, अर्ज कधी संपले, त्याची डेट काय होती ही सुद्धा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीत. किंवा ज्या काही योजना आहेत अशा योजनासुद्धा आहेत शेतकऱ्यांसाठी, ह्या हे सुद्धा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी माहीत होत नाही. त्यामुळं जेव्हा ही प्रणाली चालू होईल किंवा ॲपच्या माध्यमातून असेल तर शेतकऱ्यांना सर्व ज्या काही योजना असतील त्या योजना त्या ठिकाणी उपलब्ध होतील. त्याचबरोबर विभागामार्फत म्हणजे कोणत्या विभागाच्या कोणकोणत्या योजना आहेत, किती योजना आहेत, त्याचा शेतकऱ्यांना कशा पद्धतीने लाभ घेता येईल, कोणता शेतकरी त्या योजनेसाठी पात्र असणार आहे, अशी संपूर्ण माहिती त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना भरपूर मोठा फायदा या सिंगल विंडो इंटरफेसमुळे त्या ठिकाणी होणार आहे.
त्यांच्या दैनंदिन व जे विविध कामे करत असतात त्यांना विविध समस्यांचा सामना हा करावा लागतो. शेतकऱ्यांना उद्भवणाऱ्या समस्यांचे निराकरण एकाच ठिकाणी करण्यासाठी त्यांना कृषीविषयक योजनांची माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध करून देणे, योजनांचा लाभ तत्परतेने देणे, कृषीविषयक योजनांचा लाभ प्राप्त करून घेण्यासाठी अर्ज करणे इत्यादी बाबींकरता एकाच ठिकाणी सुविधा मिळणे आवश्यक आहे. त्यासाठी Single Window Interface, farmer app आणि इंटरफेस पोर्टल तयार करण्यासाठी समिती समितीही गठन करण्यात येणार आहे. त्यामध्ये पाच सदस्यीय समिती सदस्य असणार आहेत, म्हणजे पाच सदस्य यामध्ये असणार आहेत. त्यामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचे संचालक हे अध्यक्ष असणार आहेत, कृषी आयुक्त हे सदस्य असणार आहेत. तसेच बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र राज्य कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्प यांचे संचालक हे सदस्य असणार आहे. श्री गोरंटीवार सेवानिवृत्त संचालक महात्मा फुले कृषी विद्यापीठ हे सदस्य असणार आहेत आणि रवींद्र माने जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी धाराशिव हे त्या ठिकाणी सदस्य असणार आहेत. तर आता समितीची कार्यकक्षा कशा पद्धतीने असणार आहेत, तर त्यामध्ये शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या योजनांची सविस्तर माहिती त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत विविध योजनांतर्गत देण्यात येणाऱ्या घटकांची अथवा बाबींची अथवा लाभांची माहिती प्राप्त करून घेणे, शेतकऱ्यांच्या समस्याचे निराकरण करण्यासाठी अस्तित्वात असलेली तक्रार निवारण आणि सल्लागार यंत्रणा प्रणाली यांचा अभ्यास करणे. चौथं, शेतकऱ्यांना कृषीमध्ये येणाऱ्या अडचणींचे तात्काळ निवारण करण्यासाठी तयार करावयाच्या डिजिटल प्लॅटफॉर्मची आखणी करणे. त्या ठिकाणी पाच नंबरला जे सद्यस्थितीत कृषी विभागांतर्गत अस्तित्वात असणाऱ्या विविध संगणीय संगणकीय प्रणालीचा अभ्यास करणे. उदाहरणार्थ नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प यांची संगणकीय प्रणाली, महाडीबीटी प्रणाली, ॲग्रीस्टॅक प्रकल्प, केंद्र शासनाचा विस्तार प्रकल्प यांची माहिती घेणे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना पीक पाहणी, हवामान, बाजारभाव इत्यादी बाबींसाठी सध्या उपलब्ध यंत्रणेसाठी अभ्यास करून उपरोक्त इंटरफेसमार्फत कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करून सल्ला देणे आणि उपरोक्त बाबी व आवश्यकतेनुसार अन्य बाबींचा अभ्यास करून शेतकऱ्यांना उपयुक्त व सर्वसमावेशक असे डिजिटल प्लॅटफॉर्म, फार्मर ॲप आणि इंटरफेस पोर्टल तयार करण्यासाठी सविस्तर प्रकल्प अहवाल सादर करणे.
अशा पद्धतीने हा जी आर हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. पाच त्या ठिकाणी व्यक्ती हे सदस्य असणार आहेत या समितीचे, अध्यक्ष आणि चार सदस्य असणार आहेत. तर त्या ठिकाणी ही सर्व माहिती त्या ठिकाणी समिती गोळा करणार आहे आणि त्यानंतर याच्यावरती चर्चा होऊन हे त्याची कार्यप्रणाली ही राबवली जाणार आहेत. समिती ही गठीत केली गेली आहे पाच सदस्यांची. ती आता पंधरा दिवसामध्ये तो अहवाल सादर करणार आहे. त्यानंतर यावरती त्या ठिकाणी चर्चा होईल आणि ही प्रणाली त्या ठिकाणी कार्यान्वित होऊ शकते. आता पुढे सुद्धा यावरती जर काही अपडेट आलं तर नक्कीच ते आपल्या चॅनलवरती तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.